Satara जिल्ह्यातील एका बाजूला mhahableshor सारख्या अतिपावसाचा भाग असला तरी त्याच जिल्ह्यामध्ये दुसऱ्या बाजूला माणखटावसारख्या दुष्काळी भागामध्ये निसर्ग साथ देत नसला तरी इथल्या माणसाने संघर्ष करण्याचा सोडला नाही. माण तालुक्यातील नरवणे गावामध्ये निवृत्त पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत बागल यांनी फळबाग लागवडीतून या डोंगर उतार्यामध्ये असणाऱ्या आपल्या शेतीमध्ये फळबागांचा मळा फुलवला आहे. त्यांनी या फळबाग शेतीतून तरुण युवकांपुढे आदर्श ठेवत कष्ट व योग्य नियोजन, पाण्याचे व्यवस्थापन केल्यास यश मिळते हे दाखवून दिले आहे.
माझे नाव Chandrakant Shriram Bagal, retire police inspector. अडतीस वर्षे पोलीस खात्यामध्ये सेवा केली. दोन हजार वीस एप्रिलला मी रिटायर झालो आणि लास्ट पोस्टिंग माझे D G control all Maharashtra police police control या ठिकाणी होती. तत्पूर्वी माझी एक पोस्टिंग झाली होती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर मला एक प्रेरणा मिळाली की आपण वसाड रानामध्ये काहीतरी करू शकतो आणि त्या प्रेरणेच्या आधारे मी या ठिकाणी मुक्काम पोस्ट नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा, शे शेतीचा भाग आहे भांडवली करून, तर ही पूर्ण कमी पाण्याची आणि डोंगर कटऱ्यामधली ही शेती माझी आहे. सर्वसाधारण अडीच एकरामध्ये मी दीड हजार झाडं आता सध्या लावलेले आहेत आंब्याची. त्यामध्ये प्रत्येक शंभर मागं एक वेगवेगळी झाडं आहेत की जेणेकरून त्याला कायमस्वरूपी मोहर येतो आणि मधमाशा ह्या ठिकाणी राहतात. आता मी जवळजवळ बाराशे झाडांना आंबा पकडला होता. त्यामध्ये आत्तापर्यंत मी सर्वसाधारण दोन तोड झालेले आहेत. पहिल्या तोडमध्ये माझे पाचशे किलो माल गेलेला आहे, त्याला दर मिळाला दीडशे रुपये. त्याच्यानंतर माझा सहाशे किलो गेला, त्याला मिळाला दर एकशे वीस रुपये. आणि अजून सर्वसाधारण एक टन माल निघेल तर त्याचा दर सर्वसाधारण शंभर ते एकशे पाच दहा असेल. परंतु ह्याला मला सांगण्याचा भावार्थ एवढाच आहे की आपण दुष्काळ भागामध्ये असून देखील पाण्याचं जर व्यवस्थित नियोजन केलं, त्याचं पोषण पालन केलं आणि योग्य प्रकारे आपण जर काळजी घेतली तर दुष्काळ भागामध्ये सुद्धा एकरी सर्वसाधारण वार्षिक उत्पन्न कमीत कमी तीन लाख आंब्याच्या बागेतून मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि आता मी ती सुरुवात केलेली आहे. आत्ता मला दोन अडीच एकरमध्ये सर्वसाधारण दोन चाळीसपर्यंत उत्पन्न मिळालेलं आहे. झाडं छोटी असल्याकारणाने मी त्याचा मोहर छाटला, जेणेकरून त्याची ताकद कमी होऊ नये म्हणून जेवढा झाडं मोठी असतील त्याचंच उत्पन्न मी सध्या घेतलेलं आहे. पाण्याचं नियोजन पहिल्यांदा केल्यानंतर दोन बोरवेल घेतल्या. बोरवेल घेतल्यानंतर पहिल्या बोरवेलला चांगल्या प्रकारे पाणी लागलं, दुसऱ्या बोरवेलला कमी लागलं, परंतु ही पाटानं पाणी आपण देऊ शकत नाही म्हणून उंच शंभर फुटाच्या उंचीवर टेकडी असलेल्या ठिकाणी मी वीस हजार लिटरची टाकी बांधली. त्या ठिकाणी पाईपलाईन केलं आणि ते ठिबक करून सर्वसाधारण सर्व झाडांना मला आठवड्यातून एका झाडाला सर्वसाधारण साठ लिटर पाणी मिळेल अशी उपयोजना केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अडीच एकरमध्ये सर्वसाधारण मी आत्तापर्यंत दीड हजार आंब्याची झाडं लावलेली आहेत. त्यामध्ये केशर आंबा आहे, केशरच्या नंतर तुमचं एक काय म्हणतो ते कलमी आंबा आहे, असे गो वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि पूर्ण शिवारामध्ये बांधानी सर्वसाधारण मी शंभर नारळाची झाडं लावलेली आहेत, बांधानी पेरूची झाडं आहेत आणि सेपरेट एका टेकडीवरती मी पन्नास सफरचंदची झाडं लावलेली आहेत. त्याला दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता शं पन्नास झाडामध्ये सर्वसाधारण शंभर फळं आता अवेलेबल झालेले आहेत. भरी त्याची साईज कमी असेल, त्याची उपयोजना कमी झालेली असेल. आणि सदर झाडं मी टाकेवाडी जालिंदर दडस यांची जी तीन एकरची बाग आहे सफरचंदची, त्यांच्या मार्गदर्शनाखाली लावून आतापर्यंत त्याची उपजीविका केलेली आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे की युवा पिढीनं, सुशिक्षित बेकार असल्या पिढीनं काहीतरी आपल्या ह्या डोंगर भागामध्ये केलं पाहिजे आणि आपल्या पोटाची, आपल्या संसाराची उपजीविका केली पाहिजे. आणि त्यातून मला रिटायर झाल्यानंतर पेन्शन जरी असली तरी मला एक समाधान होतं की माझं शरीर तंदुरुस्त राहिलेलं आहे, माझ्या मनाला एक समाधान होती आणि इकडं तिकडं भटकण्याची इच्छा होत नाही. एवढंच मला सांगायचं आहे या युवा पिढीला. आणि त्यांनी माझं मार्गदर्शन घेऊन, इतरांचं मार्गदर्शन घेऊन ह्या पुढे ग्रामीण भागामध्ये, माण तालुक्याच्या दुष्काळ भागामध्ये अशी उपयोजना करून आपली उपजीविका भागवू शकतो.
हा, माझे नाव बाळकू परबती दुर्गे, रिटायर शिक्षक. यांचे शेजारी मी आहे. बागल साहेबांच्या शेजारीच आम्ही राहतो. आता आम्ही असताना त्यांच्या शेतात गवताशिवाय काय पीक नव्हतं, एकदम असा दुर्मिळ भाग होता. आणि त्याने आल्यानंतर एकामेकाच्या नादातून त्यांना असणारा छंद आणि आत्ताच या बागेला सर्वसाधारण तीन वर्ष झाली. तीन वर्षात त्यांनी सुरुवातीला उत्पन्न धरलं आणि कमी पाण्यात, कमीत कमी पाण्यात उत्कृष्ट असं त्यांनी ती पीक म्हणजे तयार केलेलं आहे. तर असं अनेक माणसांनी कमी पाण्यात, आपण माण तालुक्यातल्या दुर्मिळ भागातली पा पाणी कमी असणारा भाग आहे आणि या भागात कमी पाण्यावर जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल हे अनेक माणसं, मुलांनी, शेतकऱ्यांनी ह्याचा आदर्श घेऊन अशी शेती केल्यास चांगला फायदा होईल, एवढंच मी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.